बागायतदार शेतकरी बंधूंनो, आज आपण फुलचिंचोली या गावामध्ये आलेलो आहे. तर आपण झोमा गोल्ड हे आपल्या शेतकऱ्यांनी वापरलंय, तर त्यांच्याकडून त्याचे रिझल्ट वगैरे जाणून घेऊया. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव निलेश विठ्ठल पाटील, राहणार फुलचिंचोली, तालुका पंढरपूर. मी प्रणील कंपनीचं झोमा गोल्ड हे औषध ह्या वर्षी पहिल्यांदाच वापरलं. तर ते वापरत असताना माझा आधी पहिल्यांदा ह्या प्रोडक्टवरती विश्वास आमचं मुले म्हणून आहे, त्याच्यात त्यानं मला म्हणला की एक एकराच्या प्लॉटला तुम्ही एक स्प्रे पहिल्यांदा आधी घेऊन बघा. मग स्प्रे घेतल्यानंतर मला एवढा म्हणजे मी दर 3-4 वर्ष झालं बघतोय, तर ह्या प्लॉटला मला म्हणावा असा पॉईंट मिळत नव्हता. तर ह्या वर्षी झोमा गोल्डचा पहिला स्प्रे घेतल्यानंतर पॉईंटमध्ये मला एवढा फरक जाणवला की मी तो रिझल्ट बघून मी दुसरा स्प्रे लगेच झोमा गोल्डचाच घेतला. आणि हे दोन स्प्रे झाल्यानंतर मला पॉईंट तर म्हणजे हा प्लॉट आहे जवळजवळ डिसेंबरचा, तर डिसेंबरमध्ये जे प्लॉट आपण छाटणी करतो त्या प्लॉटला मला दरवर्षी एवढा पॉईंट मिळत नव्हता. तर हे झोमा वापरल्यानंतर खरंच एकदम जादू फिरल्यासारखं त्याला पॉईंट फुगवण ही व्यवस्थित चालू झाली. आणि इथून पुढे मी दरवर्षी सगळ्या प्लॉटला हे झोमा गोल्ड हे प्रोडक्ट वापरणार आहे.
व्हेरायटी कुठली आहे आपली?
आणि ही व्हरायटी आहे सुपर सोनाका. आणि आता ह्या प्लॉटला दिवस झालेले आहेत 60 दिवस झालेले आहेत. आणि आता तिसरा मशीन स्प्रे घ्यायचा आहे, त्यामध्ये सुद्धा मला झोमाच वापरू वाटते.